जर तुमच्या पायाच्या नसा कमकुवत झाल्या तर हातपाय बधीर होणे, तळपायांमध्ये आगाग होणे, पायातील शक्ती कमी होणे, पाय सुन्न होणे, पायांना सूज, पाय दुखणे, व्हेरिकोज वेन्स असे अनेक प्रकारचे त्रास होतात. अनेक पेशंटला तर यामुळे दैनंदिन कामे करायला पण आणि चालायला पण अवघड जाते. हे सर्व टाळण्यासाठी नसांची योग्य पद्धतीने काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. नमस्कार, जीवन ऊर्जा चिकित्सालयात आपलं स्वागत आहे. आपल्याला माहितीच आहे की जीवन ऊर्जा चिकित्सालयामध्ये आम्ही हाडांचे आणि सांध्यांचे ऑपरेशन टाळून त्यांना पुन्हा नॅचरली रिपेअर करतो. एक निरोगी व्यक्ती दररोज सहा ते आठ हजार पाऊल टाकतो, म्हणजेच दिवसभरात हजारो वेळा आपण आपल्या शरीराचे वजन आपल्या पायांवर देत असतो. आपल्या शरीराच्या पन्नास टक्केपेक्षा जास्त हाडे आणि सर्वात मोठे स्नायू आपल्या पायांमध्ये असतात. त्यामुळे आपल्या शरीराची हालचाल, शरीराचे संतुलन आपल्या पायांमुळे आपल्याला ठेवता येते. आपल्या पायांमध्ये शरीराच्या अर्ध्याहून अधिक हाडे असतात. आपले पाय हे हाडे, स्नायू, कुर्चा, लिगामेंट्स यांच्या गुंतागुंतीच्या जाळ्याने बनलेले असते. तुमच्या पायांना ताकद आणि लवचिकता आणि स्थिरता देण्यासाठी ही सर्व हाडे एकत्रितपणे काम करत असतात. आपल्या प्रत्येक पायामध्ये सव्वीस हाडे असतात. सव्वीस पैकी चौदा हाडे पायाच्या बोटांमध्ये असतात. मित्रांनो, या आपल्या पायामधील नसांच्या आरोग्यासाठी बी एक जीवनसत्व अत्यंत महत्त्वाचं असतं. बी जीवनसत्व नसल्याने आपल्याला न्यूरोपॅथीचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे पाय सुन्न पडतात, सेन्सेशन जातं किंवा रात्रीच्या वेळेस पायांमध्ये अचानक झिंझिण्या येतात. आणि हे सर्व जीवनसत्व बी वन सर्व प्रकारच्या अन्नधान्य आणि कडधान्यांच्या सालींमध्ये असतं. अनेकदा आपण तांदूळ, मूग, तूर या डाळी पॉलिश करून किंवा त्यांची साल काढून, कोंडा काढून खातो. त्यामुळे सालींमध्ये असलेलं जीवनसत्व बी आपल्याला मिळत नाही. तृणधान्ये व कडधान्ये दळताना किंवा भरडताना धान्याच्या बीजावरणाचे जे भरडपीठ मिळते त्यास कोंडा किंवा भुसा म्हणतात. गहू, भात, ज्वारी, तूर, मका, हरभरा, मूग, उडीद, सातू इत्यादी धान्यांचा कोंडा आणि साली आपल्याला माहिती असतात. या कोंड्यामध्ये सिलिका आणि फायबर असल्यामुळे तो पाचनक्रिया मजबूत बनवतो. व्हिटॅमिन बी वन साठी आपल्याला या सर्व अन्नधान्यांचं सेवन आणि कडधान्यांचं सेवन कोंड्यासकट आणि साली सकटच करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला तीळ आणि सूर्यफुलाच्या बिया यांचेही जीवनसत्व बी वन मिळवण्यासाठी सेवन करायचे आहे. त्याचबरोबर अनेक व्यक्तींना पायांच्या नसाच्या बरोबरीने पायांच्या रक्तवाहिन्यांचाही त्रास असतो. पहिल्यांदा तर आपण नसा आणि रक्तवाहिन्या यांच्यातला मुख्य फरक बघूयात. मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये रक्तवाहिन्या या शिरा आणि धमन्यांच्या रूपामध्ये एक प्रकारच्या रक्ताच्या पाईपलाईन असतात, ज्यांपैकी धमन्यांमधून शुद्ध आणि शिरांमधून अशुद्ध रक्ताची सतत ये जा चालू असते व त्याच्या उलट नसा म्हणजेच नर्व्स या लाईटच्या किंवा टेलिफोनच्या तारांसारखं किंवा वायरिंगसारखं काम करत असतात.
ज्यांच्यामधून मेंदूपासून ते संपूर्ण शरीरापर्यंत सतत इलेक्ट्रिक सिग्नल्स आणि संदेशांची वाहतूक चालू असते. आपल्या शरीरामध्ये शहाण्णव हजार किलोमीटर लांबीच्या सूक्ष्म रक्तवाहिन्यांचं जाळं पसरलेलं असतं आणि प्रत्येक क्षणाला आपलं हृदय संपूर्ण शरीरामध्ये हे रक्त पोहोचवण्याचं आणि त्याला पुन्हा खेचून घेण्याचं काम करत असतं. ही ब्लड सर्क्युलेशनची सिस्टीम काम करत असताना हृदयापासून ते पायांपर्यंत तर रक्त आरामात पोहोचतं, पण पायापासून पुन्हा वरच्या दिशेने रक्त येताना त्याला गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध काम करावं लागतं. त्यामुळे पायांमधील सूक्ष्म रक्तवाहिन्या बंद होतात आणि पायांमधील रक्तप्रवाह ब्लॉक होतो. या व्हिडिओमध्ये आपण असे काही स्ट्रेचिंग आणि व्यायाम बघणार आहोत की ज्यामुळे आपल्या पायांच्या नसा आणि रक्तवाहिन्या कायम ऍक्टिव्ह राहतील आणि त्यातील सर्व प्रकारचे दोष निघून जातील. जीवन ऊर्जेच्या माध्यमातून आम्ही असेच व्हिडिओ बनवून लाखो लोकांचे हाडांचे आजार दूर करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे आम्हाला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या खाली लाईक करून खाली कमेंट लिहा. पहिला व्यायाम अत्यंत सोपा आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त खाली सरळ झोपायचं आहे आणि त्यानंतर दोन्ही पायाच्या पंजांना एकदा आतल्या बाजूला ताणायचं आहे आणि एकदा बाहेरच्या बाजूला ताणायचं आहे. एकदा आत, एकदा बाहेर. आपलं शरीर जिथे आहे तिथेच असलं पाहिजे, फक्त पंजे काम करतील. आत बाहेर, आत बाहेर. वीस वेळा ही स्टेप आपल्याला सरक करायची आहे. त्याचवेळी ज्यावेळेस आपण पंजे बाहेर स्ट्रेच करतो त्यावेळेस त्यांना ताकदीने बाहेरच्या बाजूला दाबायचं आहे. सुरुवातीला आपल्याला हे हळूहळू करायचं आहे, नाहीतर आपल्या पिंढऱ्यांमध्ये क्रॅम्प येईल. त्याच्या पुढचा व्यायाम म्हणजे सरळ झोपूनच आपल्या पिंढऱ्या व पंजे एकदा उजवीकडे ताणायचे आहेत आणि एकदा डावीकडे ताणायचे आहेत. जसा गाडीचा वायपर फिरतो तसं उजवीकडे डावीकडे, उजवीकडे डावीकडे असं आपल्याला पंधरा वेळा करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा सरळ झोपून आपले दोन्ही पाय गुडघ्यात फोल्ड करून हळूहळू वरती उचलायचे आहेत व सायकल चालवल्याप्रमाणे आपल्याला लेफ्ट राईट लेफ्ट राईट पायाची मुवमेंट करायची. ज्यावेळेस पाय पुढे नेतो तेव्हा तो पूर्ण ताणायचा आहे आणि आपल्या पायांच्या मागील भागाला स्ट्रेच पडेल याची काळजी घ्यायची आहे. वीस वेळा हा व्यायाम करा. त्याच्यानंतर पुढचा व्यायाम करण्यासाठी आपल्याला एक खुर्ची लागणार आहे. खुर्चीत बसून पण आपण जे झोपून केलेलं तेच आता बसून करणार आहे. सुरुवातीला दोन्ही पंजे खाली ताणायचेत, त्यानंतर वरती ताणायचेत. एकदा खाली एकदा वर, खाली वर. हे वीस वेळा करायचं आहे आणि पंजांवर पूर्ण ताण पडेल याकडे लक्ष द्यायचं आहे. मित्रांनो, पुढचा व्यायाम म्हणजे खुर्चीवर बसून पायाचे पंजे उजवीकडे ताणायचेत व एकदा डावीकडे ताणायचेत. जसा गाडीचा वायपर फिरतो तसं उजवीकडे डावीकडे, उजवीकडे डावीकडे असं आपल्याला पंधरा वेळा करायचं आहे. त्यानंतर पुढचा व्यायाम करण्यासाठी आपल्याला खुर्चीवरून थोडं पुढे येऊन खुर्चीच्या टोकावर बसायचं आहे. त्यानंतर एक पाय आपल्याला एका साईडला सरळ पुढे करायचा आहे पुढे करताना त्या संपूर्ण पायावर ताण आला पाहिजे. ताण येण्यासाठी पाय पुढे करताना संपूर्ण पंजे पुढे करा. त्याचबरोबर थोडा साईडला सरळ आपल्याला पाय करायचा आहे. हीच क्रिया आपल्याला दुसऱ्या पायावर करायची आहे. पंधरा वेळा ही क्रिया झाली पाहिजे. त्याच्यानंतर पुढचा व्यायाम करण्यासाठी आपल्याला याच स्थितीमध्ये बसून एक पाय गुडघ्याच्या उंचीपर्यंत वरती उचलायचा आहे. पाय वरती उचलल्यावर पायाचा पंजा मागे पुढे मागे पुढे मागे पूर्ण स्ट्रेच करायचा आहे. दुसऱ्या पायाने पण हेच करायचं आहे. दहा वेळा नक्की करा, याने तुम्हाला मजा येईल. त्यानंतर थोड्या वेळासाठी पायांना रिलॅक्स करायचं आहे व नंतर खुर्चीवर बसून एक पाय छोटा थोडासा उचलून पंजांना स्ट्रेच देत पंजे व तळपाय गोल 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 असे फिरवायचे. दुसऱ्या पायाने पण हीच प्रक्रिया करायची. याचे दोन्ही पायांनी कमीत कमी दहा रिपिटेशन करा. आता त्यानंतर पुढचा व्यायाम करायला आपल्याला उभं राहावं लागणार आहे. सर्वात आधी फरशीवर एखादी उंच वस्तू ठेवायची आहे. आपल्याकडे एखादा पाट असेल तर तो ठेवा किंवा नसेल तर बेडशीट किंवा चादरीच्या घड्या करून त्याचा उंचवटा तयार करा. अनेकांच्या घराच्या दारावर उंच चौकट असते, या चौकटीचा पण आपण या व्यायामाचा वेळेस उपयोग करू शकतो. आता आपल्याला या उंचवट्यावर पंजांच्या साहाय्याने उभं राहून पंजा एकदा वरती स्ट्रेच करायचा आहे व एकदा खाली स्ट्रेच करायचा आहे. त्यानंतर या उंचवट्यावर उतरून जमिनीवर उभं राहून पुन्हा असंच एकदा स्ट्रेच करायचं आहे. एकदा वरती, एकदा खाली, पुन्हा वरती, पुन्हा खाली. त्यानंतर पुन्हा एकदा या उंचवट्यावर उभं राहून पंजे आणि तळवे स्ट्रेच करायचे. वीस वेळा हा व्यायाम करा. हा व्यायाम करताना भिंतीच्या जवळ उभे राहा आणि जर बॅलन्स बिघडला तर भिंतीचा आधार घ्या. आज आपण हे जे काही व्यायाम पाहिले आहेत त्याच्यामुळे आपल्याला डायबिटीस असेल, डायबिटिक न्यूरोपॅथी असेल, डायबिटीसमुळे पाय बधीर झाले असतील, पायाच्या नसा डॅमेज झाल्या असतील तर या सगळ्या आजारांवर अत्यंत इफेक्टिव्ह असा परिणाम मिळतो. सांगितलेला आहार आणि व्यायाम नियमित करा, याने आपले पायाचे सर्व त्रास कायमचे दूर राहतील. मित्रांनो, तुम्हाला आरोग्यासंबंधित एखादी गंभीर समस्या किंवा शरीरात जुनाट एखादा आजार असतील, वेदना असतील तर या उपायांबरोबरच जीवन ऊर्जेच्या जवळच्या शाखेला नक्की भेट द्या. जीवन ऊर्जा चिकित्सालयातील उपचारांमुळे साल दोन हजार नऊ पासून जवळपास तीस हजारांपेक्षा जास्त रुग्णांवर यशस्वी उपचार झाले आहेत. नैसर्गिक व आयुर्वेदिक पद्धतीने कुठलेही आजार मुळापासून बरे करण्यासाठी आणि नवीन जीवन ऊर्जेचा अनुभव घेण्यासाठी नक्की जीवन ऊर्जामध्ये या. कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला फोन नंबर मिळतील. मी आहे तुमचा आरोग्य मित्र सुजित साळुंके. धन्यवाद.